मराठी सिनेसृष्टीतील सध्याचा बहुचर्चित व बहुप्रतिष्ठित चित्रपटांपैकी एक म्हणजेच नवरा माझा नवसाचा दोन. मराठी रसिक प्रेक्षक या चित्रपटाची आतुरतेने वाट पाहत आहेत. काहीच दिवसांपूर्वी नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटातील पहिले गाणं प्रदर्शित झालं होतं. या गाण्याला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला. त्यानंतर आज म्हणजेच पंधरा ऑगस्टला नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटाचा धमाकेदार टीजर प्रदर्शित झाला आहे. दोन हजार चार साली प्रदर्शित झालेला नवरा माझा नवसाचा या चित्रपटाचा चाहता वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे. अजूनही हा चित्रपट तितक्याच ताकदीने पाहिला जातो. नवरा माझा नवसाचा चित्रपटातील गाणी असो या डायलॉग असो किंवा भूमिका, आजही त्यात मराठी रसिक प्रेक्षक भरभरून प्रेम करताना दिसत आहे. त्यामुळेच नवरा माझा नवसाचा दोन चित्रपटाबाबतची प्रेक्षकांमधील उत्सुकता शिगेला पोचली आहे. नुकताच चित्रपटाचा टीजर प्रदर्शित करण्यात आला आहे. नवरा माझा नवसाचा दोनच्या टीजरला आज नॉनस्टॉप कॉमेडी एक्सप्रेसचा प्रवास सुरू होतोय असं कॅप्शन देत लेखक, दिग्दर्शक, निर्माते सचिन पिळगांवकर यांनी सोशल मीडियावर नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटाचा टीजर शेअर केला आहे. टीजरच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर आली आहे. सरकारी तिजोरीतून हिरे घेऊन दोन चोर पळाल्याचं पाहायला मिळत आहे. तर दुसऱ्या बाजूला भक्ती व वॅकी आपल्या कुटुंबासह कोकणात प्रवास करताना दिसत आहेत. पण त्याचवेळी बाप्पाची मूर्ती हरवल्यामुळे भक्ती गोंधळ घालताना पाहायला मिळत आहे. या कोकण प्रवासादरम्यान बरीच धमाल होताना दिसत आहे. टीझरचा शेवट बाप्पाच्या जयघोषात होत असून बाप्पाची मूर्ती देखील सापडल्याचं पाहायला मिळत आहे. नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटात तो हिरे चोरणारा कोण असेल आणि बाप्पाची हरवलेली मूर्ती कशी सापडते हे पाहणं रंजक ठरणार आहे. या दरम्यान नवरा माझा नवसाचा दोन हा चित्रपट वीस सप्टेंबरला प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटात ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, सचिन पिळगांवकर, सुप्रिया पिळगांवकर, स्वप्नील जोशी, हेमल इंगळे, अली सागर, निर्मिती सावंत, निवेदिता सराफ, वैभव मांगले, सिद्धार्थ जाधव, संतोष पवार, जयवंत वाडकर, विजय पाटकर, गणेश पवार अशी दिग्गज कलाकारांची फौज या चित्रपटात पाहायला मिळणार आहे. तर नवरा माझा नवसाचा दोन हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा.